नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभागाध्यक्ष. आत्ता वाजले 10 वाजून 53 मिनिटं रात्रीच्या झालेल्या आहेत आणि मी आत्ता आहे नारंगी फाटकाच्या बाजूला, जो ईस्ट वेस्टचा जो ब्रिज आहे, जो नवीन म्हणतोय त्या ब्रिजच्या बाजूला. ज्यासाठी हा व्हिडिओ करतोय तो खूप महत्त्वाचा आहे, कारण आजूबाजूला एक लोकवस्ती आहे आणि या लोकवस्तीमध्ये नारंगी फाटकाच्या म्हणजे ब्रिजच्या बाजूला इथे 4-5 दुकानं आहेत चिकनची. आता चिकनची दुकानं, चिकनच्या दुकानातून जे चिकन विकलं जातं त्याची पिसं असतील किंवा त्याचं जे वेस्टेज असतं, हे वेस्टेज या चिकनवाल्यांना महानगरपालिकेने सांगितलेलं आहे की खूप लांब टाका, कारण हे कचऱ्यामध्ये विष्ठा टाकण्याची जागा नाही आहे किंवा हे महानगरपालिका घेतही नाही आहे. परंतु अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ह्या इकडे रस्त्यात टाकल्या जातात आणि सकाळी महानगरपालिकाच्या जी लोकं असतात किंवा कचरावाले असतात त्यांना हे मिळत असतात. या दुकानवाल्यांना आम्ही वारंवार सांगितलं की या ठिकाणी तुम्ही टाकत जाऊ नका, हा कचरा आहे आणि या कचऱ्यामध्ये यांनी पूर्ण एवढी घाण म्हणजे चिकनची जी काही पिसं आहेत किंवा त्याचे आतडे आहेत, अनेक गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आणून टाकतात आणि या गोष्टीमुळे ही पूर्ण जी आहे कुत्री वगैरे ह्या एरियामध्ये घेऊन जात असतात.
खोल बरं. हे काढ नाही, काढ ना हाताने, काय त्याला हाताने म्हणजे फक्त हा कळू देत ना त्यांना. तो अविनाश गुंजाळकर
ही अशी वस्तू आहे, दिवसाचा इकडे सकाळी कचरा उचलतात, परंतु आजूबाजूला हे सगळं जे कचरावाल्यांना सापडत नाहीये ते बाजूला वगैरे पिशव्या सगळ्या जात असतात.
घनकचरा व्यवस्थापनाचा अधिकारी आहे आणि त्याला बोललं की तो राखी बाई ही पण पिशवी भरलेली आहे. ठीक आहे, आहे आहे
मी तुम्हाला दाखवतो थोडंसं. ही बघा, ही पिशवी आहे, ही बाजूची 4 ते 5 दुकानं जी अवैधरित्या या ठिकाणी बांधलेली आहेत आणि सगळे हे बघा, ही पिशवी पूर्ण भरलेली आहे, ही पिशवी तशीच भरलेली आहे, ही एक पिशवी जी आहे ही पण अशीच पूर्ण भरलेली आहे.
ही पण आहे.
म्हणजे हे जे चिकनवाले आहेत ते महानगरपालिका जे अधिकारी जे आहेत, कर्मचारी आहेत किंवा महानगरपालिकेला न जुमानता राजरोसपणे कुठेही चिकनच्या ज्या विष्ठा वगैरे आहे हे टाकत असतात. मी वसई VIRAR महानगरपालिका आणि प्रभाग समिती सीचे घनकचरा व्यवस्थापन याचा जो मुजोर अधिकारी आहे, मी वारंवार ह्या विषयावर बोलत असतो आणि तो अधिकारी फक्त आणि फक्त पैसे वसुलीच्याच मागे असतो, कारण तो माझा फोन उचलत नाहीये आणि मी वारंवार फोन करत असतो काही कामानिमित्त, परंतु तो फोन उचलत नाही, जागेवर बस भेटत नाहीये. त्याचं नाव आहे अविनाश गुंजाळकर. अविनाश गुंजाळकरला आता तर विनंती करायची की नाही हेच कळत नाही, पण त्याला त्या ठिकाणावरून पहिली गोष्ट त्याची हकलपट्टी करावी, कारण तो त्या ठिकाणी काम करण्याच्या योग्यतेचा माणूस नाहीये. सो आता मी आयुक्तांनाच सांगेन किंवा अतिरिक्त आयुक्त मनाळे साहेबांनाच सांगेन आणि त्याच्या गुंजाळकर साहेबांच्या वरचा कोण अधिकारी असेल त्याला एक विनंती असेल, ते जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना एक माझी विनंती असेल की आपणच आता स्वतः इकडे लक्ष टाकून ही जी घाण टाकणारी, जे चिकनचं वेस्टेज टाकणारे किंवा विष्ठा टाकणारे आहेत, या संपूर्ण इथल्या ह्या नारंगी फाटकाचा जो हा रस्ता गणपती मंदिरकडे गेलेला आहे, इथे 4 ते 5 दुकानं आहेत आणि त्याच्यानंतर ही लाईनची दुकानं सगळे, या दुकानांवर आपण या ठिकाणी कारवाई करावी, यांना दंडात्मक कारवाई करावी आणि हे अनधिकृत जे त्यांनी जे सगळं केलेलं आहे याच्यावर कारवाई करावी.
वारंवार सांगून सुद्धा ही लोक ऐकत नाही आहेत आणि ही सगळी घाण जी आहे या ठिकाणी आणून टाकतात. हे कुत्रे कुठेही घेऊन जातात. पूर्ण हे लोकांना कॅन्सरचा प्रकार जेव्हा वासाचा येणारा जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होतोय. जेवढे चिकनचे दुकानं आहेत या चिकनच्या दुकानावर या ठिकाणी येऊन महानगरपालिकेचा जो संबंधित अधिकारी असेल या अधिकाऱ्याने या दुकानावर कारवाई करावी. कारवाई न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या वतीने आम्ही आता वारंवार पत्र देऊन सुद्धा हा अविनाश गुंजाळकर जो अधिकारी आहे हा भ्रष्ट अधिकारी ऐकत नाहीये, परंतु आत्ता वेळ आली आहे की या अधिकाऱ्याला, मुजोर अधिकाऱ्याला दणका देण्याची आणि त्या अधिकाऱ्याने आता त्याची तयारी ठेवावी, परंतु या चिकनच्या दुकानावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मी त्याच्यावरच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो. कारण अविनाश गुंजाळकर हा इथे कारवाई करणार नाही. अविनाश गुंजाळकर फक्त आणि फक्त प्लास्टिक वसुली. आता हे प्लास्टिक त्यांच्या दुकानातलं आहे, हे चिकनवाले त्यांच्याच दुकानामध्ये प्लास्टिक पिशव्या आहेत. मग हे विकतात कोणाच्या आशीर्वादाने आणि त्यांचे पैसे घेतो कोण? 2-2 हजार रुपयाचा हप्ता की अविनाश गुंजाळकर आणि त्यांचा हस्तक. तर या अविनाश गुंजाळकरवरही कारवाई करून या चिकनवाल्यांवरही कारवाई करावी अशी मी अविनाश गुंजाळकरच्या वरचे जे ऑफिसर आहेत त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.